आज रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाच्या या विभागाच्या आघाडीच्या घटक पक्षांच्या प्रमुख नेते मंडळींची एक बैठक झाली. त्यामध्ये शिवसेनेच्या वतीने डॉक्टर राजन साळवी होते, विलास चाळके होते, सचिन कदम होते, रवींद्र मानेसाहेब होते, राजू महाडिक होते. त्याचबरोबर काँग्रेसच्या वतीने सुद्धा मग त्यांचे जिल्हाध्यक्ष अविनाश लाड, माननीय रमेश कीर, खलिफे मॅडम आणि चिपळूणचे आपले शहर अध्यक्ष लियाकत शाह ही मंडळी होती. राष्ट्रवादीकडून त्यांचे जिल्हाध्यक्ष बारक्या शेठ बने होते, त्याचबरोबर कुमारबाई शेट्टे होते, मिलिंद कीर होते, बशीरभाई मुर्तुजा होते. आपकडून प्रदीप साळवी होते, त्यात परेश साळवी होते आणि त्याचबरोबर ज्योतिप्रभा पाटील ते होते, अजून डॉक्टर जाधव होते आणि इतर प्रमुख पदाधिकारी होते. इंडिया आघाडीची पहिली बैठक ही आम्ही आता रत्नागिरीमध्ये घेतलेली आहे. स्थानिक तालुका स्तरावरच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका सुद्धा अशाच घ्याव्या अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि इंडिया आघाडीमध्ये सर्वच पक्षाच्या नेत्यांनी एक जे मत व्यक्त केलेलं आहे की कोणत्या परिस्थितीमध्ये ह्या देशातली जुलमी राजवट गाडून टाकायचीच आहे, राजकीय परिवर्तन घडवून आणायचं आहे, संविधानाचं रक्षण करायचं आहे. त्यामुळे सर्व पक्षाच्या आघाडीच्या सर्व घटक पक्षांना एक दिलाने एक विचाराने निवडणुकीमध्ये काम करायचं आहे. आणि त्याचबरोबर सर्वांनी एक सूचना केलेली आहे की केवळ लोकसभेपर्यंतच ही आघाडीची मांडणी न करता लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ते ग्रामपंचायत या सर्व स्तरावर ह्या आघाडीच्या समन्वयाच्या बैठका होणं आवश्यक आहे. आणि पुढच्या सगळ्या निवडणुकींमध्ये ह्या सगळ्या पक्षांचा एक सन्मान प्रत्येक निवडणुकीमध्ये कसा राहील याकडे सुद्धा लक्ष देणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने चांगली चर्चा, हसत खेळत चर्चा झाली आणि खूप आनंद झाला पहिलीच बैठक घेऊन ज्या पद्धतीने प्रत्येक पदाधिकाऱ्याने आपलं मत व्यक्त केलं ते ऐकून.
भाई, खरं खरं हे आता निवडणुका खूप जवळ आल्या आहेत, ते खूप आधी व्हायला पाहिजे होतं असं तुम्हाला वाटतं?
नाही, असं आहे की इंडिया आघाडी ही आत्ता झाली 2 महिन्यापूर्वी. महाविकास आघाडीची सत्ता 2 वर्षापूर्वी होती, पण तो एक प्रयोग होता. पण आता खऱ्या अर्थाने आघाडीची स्थापना होऊन फक्त 2 ते 3 महिने झालेले आहेत, त्यामुळे हीच खरी वेळ आहे अशा बैठका घेण्याची.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.